नमस्कार. राज्याच्या राजकारणात आणि प्रशासनात खळबळ उडवून देणारी एक मोठी बातमी समोर येत आहे. शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना आता घोटाळ्यांच्या विळख्यात सापडल्याचं स्पष्ट झालं आहे. या योजनेत आता एका घोटाळ्यावर दुसरा उपघोटाळा समोर आला आहे, ज्यामुळे संपूर्ण योजनेच्या अंमलबजावणीवरच गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधी सुरू झालेल्या या योजनेतील एक एक घोटाळे आता उघडकीस येत आहेत. यापूर्वी 14,000वर पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याची धक्कादायक बाब समोर आली होती आणि आता त्यात आणखी एका मोठ्या गैरप्रकाराची भर पडली आहे. माहितीनुसार तब्बल 9522 राज्य सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा बेकायदेशीरपणे लाभ घेतला आहे. सुरुवातीला हा आकडा 2,500 असल्याचं समोर आलं होतं, मात्र आता तो 9,000च्या पुढे गेला आहे. यातील सर्वात धक्कादायक आणि गंभीर बाब म्हणजे राज्य सरकारी सेवेतून निवृत्त झालेल्या महिला कर्मचाऱ्यांनीही या योजनेचा फायदा उचलला आहे. एकीकडे या महिला सरकारकडून निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन घेत आहेत आणि त्याचवेळी दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचे महिना 1500 रुपयेही त्यांच्या खात्यात नियमितपणे जमा होत आहेत. यामुळे अनेक गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. या अपात्र लाभार्थ्यांना लाभ देताना नेमके कोणते निकष तपासले गेले आणि एवढ्या मोठ्या संख्येने सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक या योजनेत कसे पात्र ठरले, हे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. या संपूर्ण घोटाळ्यामुळे योजनेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे आणि यामुळे विरोधकांच्या हाती एक आयतं कोलीत मिळालं आहे, हे निश्चित. लाडकी बहीण योजनेतला हा घोटाळा दिवसेंदिवस मोठा होत चालला आहे. आता यावर सरकार काय कारवाई करणार आणि या अपात्र लाभार्थ्यांकडून पैशांची वसुली होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाचे आणि अशाच इतर महत्त्वाच्या बातम्यांचे सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि हो, हे सर्व अपडेट्स थेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. धन्यवाद.